खूपच मोठ्या आणि खूपच सुंदर रिस्पॉन्स मिळाला आहे आम्हाला बावीस नोव्हेंबरला रिलीज झालेली आहे मराठीला आपण अगोदर रिलीज केलं आहे आता एका आठवड्यानंतर आपण फ्रायडेला हिंदीमध्ये पॅन इंडिया म्हणून इंडियन सिनेमा म्हणून आपण त्याला रिलीज करतो आहे मोठ्या लेवलवरती आणि आय एम व्हेरी हॅपी की आज जिकडून आम्ही सुरू केलं होतं कारण ह्याची शूटिंग सातारा बाई भोर त्याच या एरियामध्ये झालेलं आणि माझी खूप इच्छा होते की महाराजांना आणि महाराणी साहेबांना आम्ही हे चित्रपट दाखवावा आणि आज एक वर्षानंतर तो एक स्वप्न पूर्ण झाला असं वाटतं आहे कारण जिकडून सुरू केलेलं तिकडेच आज परत आम्ही आलो आहे आणि आई तुळजाभवानीचं दर्शन पण घेतलं जलमंदिरला आहेत माझी खूप इच्छा होती महाराणी साहेबांना भेटायची आज एक वर्षानंतर ते पूर्ण झालं आहे साताराची क्राऊडच्या क्राऊडने पण आम्हाला खूप हेल्प केलं होतं सपोर्ट केलं होतं एका वर्षाअगोदर आणि आज एक वर्षानंतर येऊन मी त्यांना हा चित्रपट दाखवायला इकडे आलो तर सगळ्यांचा आशीर्वाद राहतो ने, ने अरे खूप अडचणी मेन म्हणजे आता महाराजांचं चरित्र एक ती एक मोठ मोठी जबाबदारी आहे आणि जेव्हा हा कॅरेक्टर मला मिळाला होता सगळ्यात अगोदर हेच प्रश्न आला की आमच्या लहानपणामध्ये तर काही रेफरन्सेस नव्हते हिस्ट्री बुक्समध्ये काही धडा त्याच्यावरती काही डेडिकेटेज नव्हता तर कुठून आता इन्फॉर्मेशन काढायची तेच मोठा चॅलेंज अगोदर तर खूप बुक्स होते एक लाईफ अँड डेथ ऑफ छत्रपती संभाजी महाराज म्हणून पुस्तक आहे ते मी वाचलं आणि मग तुळापूर आणि वडूला आम्ही गेलो होतो संगमेश्वर रायगड आम्ही सगळे जाऊन आलो आणि मग ती एक एनर्जी असते ना म्हणजे महाराजांची ते एकदम ॲब्झॉर्ब केली फील केली आणि मग महाराजांना समर्पण केलं की बाबा एवढं मोठं चित्रपट असं करणं आता जबाबदारी तुम्हीच करून घ्यावी आमच्याशी तर हे एक खूप मोठं दिवा डिवाईन इंटरव्हेन्शन किंवा महाराजांचा असा आशीर्वाद मिळाला आहे त्यामुळे हे शक्य झालंय आणि अजून खूप फिजिकल चॅलेंजेस पण होते जे तुम्ही चित्रपटमध्ये पाहणार तर तुम्हाला कळेल की काय एक्झॅक्टली घडलं होतं कारण मध्ये तसा लूक होता कोठडीचा लुक होता त्याच्यामध्ये जे थोडंफार टॉर्चर अत्याचार झाले झालेले ते सगळं त्या लेवलवर दाखवायला कमीत कमी दोन चार दिवस मीही उपाशी होतो मी जेवलो नाही दोन चार दिवस कारण माझे जे महाराज जर जेवले नसतील त्या काळामध्ये तर आपण कसं इकडे जेवण डाळ भात करून खाऊन आपण शॉर्ट द्यायचा तर फिजिकली मेंटली आणि पण खूप लागायची पण आय थिंक आज जेव्हा मी चित्रपटमध्ये बघतो तेव्हा चित्रपट चित्रपटामध्ये व्हीएफ एक्सवर खूप मोठ्या प्रमाणात खर्च केला असं कळतं काय नाही हो ते तर आहे त्याबद्दल तर माझे डिरेक्टर सांगते सर नमस्कार no, नाही आपण हाय आप टेक्निक आणि खूप मोठ्या लेवलला व्हीएफ एक्स केलं सो आपण जे रेंडरिंग म्हणतो ते तू आउटसोर्स केलं पण चायना असो किंवा लंडन असो सो तुम्ही याच्यामध्ये टायगर फाईट बघा किंवा पहिल्यांदाच मला वाटतं मार्केट इंडस्ट्रीमध्ये आपण पहिल्यांदाच शिफाट दाखवतो म्हणजे जंजिराचं युद्ध दाखवलं सो आजपर्यंत पाणी किंवा समुद्र युद्ध दाखवलं नाही सो त्यामुळेच ॲक्च्युली प्रोड्युसरांचा मी खूप आभार मान त्यांनी ॲक्च्युली एवढं मोठं लिबर्टी दिली ॲक्च्युली सगळं शूट करा सो ॲक्च्युली सिनेमा बघितलं तुम्हालाही कळलं की मोठ्या लेव्हल आमच्या सगळ्या गोष्टी आणि हॅपीनेस ह्या गोष्टीचं आहे की ठाकूर सरांना म्हणजे अनुप सरांना आम्ही कास्टिंग केलं तर ठाकूर नुकसान म्हणून पण आज जेव्हा पब्लिकचं रिॲक्शन आहे की त्यांना ते ठाकूरानुसार दिसतच नाही छत्रपती संभाजी महाराज दिसतात सो ते आमच्यासाठी खूप एक मोठी गोष्ट आहे एकाच दिवशी सगळी रिलीज होणार बावीस सर्कल रिलीज झाली मराठी मध्ये आणि आता एकोणतीस सर्कल हिंदी मध्ये रिलीच सो हिंदी मराठी दोन्ही मध्ये रिलीच होत कोणी काय सांगाल चित्रपटाचे कलाकार प्रमोशन साठी इथं आलेले दर्शन घ्यायला आले इथं काय सांगाल काय जसं त्यांनी सांगितलं होतं की हे डिझाईन इंटरव्हेशन झालेलं आहे तसं मला पण असं वाटतंय कोणी इतकं मोठं चित्रपट आहे संभाजी महाराजांनी केलं नाहीये आणि करायची गरज होती आणि आम्ही खूप खूप आभारी आहे की त्यांनी हिस्ट्री परत असं दाखवले की मुलांना कळते आत्ता आणि त्याच्यासाठी आम्ही खूप खूप आभारी आहे त्यांना खूप अभिनंदन आणि आम्ही बघायला वाट पाहतो <smallion> 국민의동당은 정 ita 간 일부를 의무 l i e r in i r motion 보 a e